नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम TV. साम MAHARASHTRA CALLING या आमच्या साम टीव्हीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. सांसारिक जीवनामध्ये व्यक्ती स्वतःसोबतच आपला घरचे किंवा आपल्या कुटुंबातील इतर सदस्य, आपले नातेवाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणी तसंच अन्य लोकांच्या बाबतीत बऱ्याच जिज्ञासू असतो आणि या सगळ्या बाबतीतच अनेक प्रश्न त्याच्या मनात नेहमी घोळत असतात आणि तुमच्या याच प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि म्हणजेच आजच्या शोच्या विषयाचं नाव आहे प्रश्न तुमचे उत्तर पंडितजींचे आणि यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत अर्थातच ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. सरांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत. तर सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी पंडितजींच्या कार्याची माहिती सांगणारा व्हिडिओ पाहूया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
तुम्ही सुद्धा पंडित शिवकुमारश्री यांना प्रश्न विचारू शकता, तुमच्या शंका कुशंका विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2444. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, बाकीचे प्रश्न तर आहेतच विवाहासंबंधितले किंवा भविष्यासंबंधितले, कुंडली संबंधितले, मात्र पहिला एक प्रश्न मला सगळ्यात महत्त्वाचा आणि वेगळा आहे, तो असा की बऱ्याचदा काही जण कर्जबाजारी होतात या ना त्या कारणाने. तर अशा कर्जबाजारीपणाला टाळण्यासाठी किंवा कर्जमुक्तीसाठी काही उपाय आपल्याला करता येतात का?
बरोबर.
नमस्कार. महत्त्वाचा प्रश्न आहे की जे आपला भारतीयात बऱ्यापैकी सगळ्यांनाच भेडसावतो. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आपण नॉर्मली बघायला गेलो की 70-80% लोकांचं फक्त कर्ज हे असतंच असतं. असं कोणाला कर्ज नाही असं नाही. म्हणजे मोठे बिग शॉट घ्या, अरबपती, करोडपती, नॉर्मल माणूस घ्या. कर्जाचा प्रश्न हा एवढाच आहे की जे तुम्ही कर्ज घेता ते कर्ज तुम्हाला व्यवस्थित फेडता येतं का, त्याच्यामुळं प्रेशर नाही यायला पाहिजे आणि तुमच्या असेट्स होत झाल्या पाहिजे आणि त्यावर तुमची डेव्हलपमेंट त्या प्रमाणात पण व्हायला पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे कर्ज घेतले आणि हप्ताच फेडता येत नाही, मग एन्क्रोचमेंट आलं, हे आलं, ते आलं, असं नाही. Without any fear, without any tension तुमचं पुढचं जीवन चांगलं चाललं पाहिजे. या दृष्टिकोनातून विचार केला तर तुमच्या पत्रिकेमध्ये मनी कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे तुम्ही फायनान्शियल डेव्हलपमेंट कोणत्या लेवलपर्यंत करू शकता तुमच्या पत्रिकेप्रमाणे ते बघणं पहिल्यांदा गरजेचं आहे. प्रॉपर्टीमध्ये प्रॉब्लेम येणार आहेत का, किंवा पैशाचं कर्ज बाजारून तुम्हाला कर्ज फेडता येणार नाही आहे का, किंवा अशी कुठली ग्रहस्थिती आहे की ज्यामुळे या 2-4 वर्षात तुम्हाला हा प्रॉब्लेम येऊ शकतो, या गोष्टीचं अवलोकन करणं पहिल्यांदा गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या घरात राहता ते घर पण त्या घराचं मनी कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे त्या घरामध्ये होणारा जो भरभराट आहे ती भरभराट पण चांगली होण्यासाठी ते घर पण वास्तुशास्त्रानं परफेक्ट असणं गरजेचं आहे. ज्या घर हे आहे ते आपण वास्तुशास्त्रानं चांगलं करू शकतो विदाऊट एनी काही तोडफोड. माझे उपाय पण आहेत, असिस्टंट बघतात घर, आणि त्यापर्यंत ते घर जर तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही ॲपप्रमाणे जरी चांगलं केलं तरी सुद्धा त्याचं एनर्जी लेवल वाढते आणि त्यातनं मुक्त तुम्ही होऊ शकता. त्याबरोबर पत्रिका बघितल्यानंतर फायनान्शियल स्थिती कधी चांगली आहे, कधी वाईट होणार आहे, प्रमोशनल ॲक्टिव्हिटी कधी होणार आहे, अजून काही गोष्टी अजेंडा पुढे घ्यायला पाहिजे का, एखादा बिझनेस मला करायचा आहे, किती फंडिंग घेतला तर योग्य आहे का, हे कर्ज घेतल्यानंतर मी कर्ज फेडू शकतो का, यातनं डेव्हलपमेंट होणार का. एखादे लोक काय करतात, प्रॉपर्टी घ्यायची, प्रॉपर्टी इन्व्हेस्ट गुंतवतात, पण ते पत्रिकेत प्रॉपर्टीमध्ये प्रॉब्लेम असतो, पैसे अडकून जातात, बिझनेस काढतात, नोकरी सोडून बिझनेस करतात, त्यांच्या पत्रिकेत व्यवसायात यश असत नाही, धड नोकरी पण नाही आणि बिझनेस पण नाही, असा प्रश्न होऊन बसतो. किंवा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत बसतात, चांगली पुंजी शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करून टाकतात, सगळे पैसे बुडतात, 10 लोकांचे घेऊन इन्व्हेस्ट करतात, 10 लोक यांच्या मागं लागतात. म्हणजे हे जे प्रकार आहे ते जीवनामध्ये टाळण्यासाठी ॲक्च्युली जीवनात तुम्हाला काय केलं तर सरळ छान सुंदर जीवन तुम्ही आनंदाने जगू शकता, यासाठी तुमच्या घरातल्या पत्रिकेचं अवलोकन केलं. समजा एखाद्या बायकोची पत्रिका चांगली आहे बिझनेससाठी, नवऱ्याची चांगली नाही आहे, तर तुम्ही पुढे येऊ नका, बायकोच्या नावाने सगळ्या गोष्टी करा की ज्यामुळे तुम्ही फ्री राहू शकता आणि त्यामध्ये डेव्हलपमेंट पण होऊ शकते. म्हणजे हा पूर्ण अभ्यासाचा विचार आहे, त्या पद्धतीने तुम्ही गेला तर मग तुम्हाला आणि वास्तुशास्त्राचे आणि ज्योतिषशास्त्राचे मी जे काय उपाय आज सगळ्या 12-13 वर्ष मी तुम्हाला टीव्हीला लाईव्ह बघताय, हजारो लाखो लोक आजपर्यंत मला जुडलेले आहेत. ज्या ज्या लोकांना जे जे उपाय दिले त्यात ते बाहेर येऊन सक्सेस झालेलेच आहेत, हे आजपर्यंत मला चांगल्या पद्धतीने रेकॉर्ड माहिती आहे.
पंडितजी, एक फोन आलेला आहे पहिलाच.
येस,
कोमल जे आहेत साताऱ्यावरून, त्यांचा कॉल घेऊया. कोमलजी, तुमचं स्वागत आहे, प्रश्न विचारा.
हां, मला माझ्या बहिणीबद्दल विचारायचं आहे
हां.
बोला.
करिअरचं.
हां.
तर जन्मतारीख आहे 21/8/2002
ओके
आणि 11:40 रात्री
ओके,
आणि ठिकाण इस्लामपूर.
ओके,
सांगली.
अच्छा
प्रश्न काय?
करिअरबद्दल विचारायचं आहे. BE computer झालं आहे.
बर,
आणि लग्नाचं पण म्हणजे लग्नाचा योग कधी आहे?
अच्छा.
बरोबर बरोबर. <coughs> येस, बघा पहिला मुद्दा म्हणजे दिसायला स्मार्ट आहे, नो डाऊट, हुशार, रागीट तर नक्की आहे बघा. आईबरोबर पटत नाही, मी वडिलांच्याबरोबर पटत नसेल, पटकन चिन्ह रागावणं आहे, छातीचा त्रास, श्वास घ्यायला त्रास, ENTचा त्रास हे नक्की होत असणार आहे. मे बी कधी कधी जाऊन छातीची काळजी सगळं घेणं जास्त गरजेचं आहे. अग्रेसिव्ह नक्कीच आहे, व्यवसायात अजिबात यश नाही आहे. आणि नोकरीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पण उपाय देईन, ते उपाय करून तुम्हाला जॉब चांगला लागू शकतो. नीलम वापरा, माणिक वापरा. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू डायव्हर्सची पत्रिका आहे, म्हणजे पत्रिका घटस्फोटाची आहे. मग इथं मंगळ आहे म्हणून घटस्फोट नाही, राहू केतू मंगळ सगळंच आहे म्हणजे. त्यामुळे लग्न करताना अर्कविवाह करणं मस्ट आहे, रविमंगळ अंगार शांती करणं गरजेचं आहे, इच्छापूर्ती कृपेचा वापर गरजेचा आहे, ज्या घरात राहता ते घर तुमचं वास्तुशास्त्राप्रमाणे परफेक्ट असणं गरजेचं आहे. या सगळ्यांनी सगळ्या गोष्टी होऊ शकतात. लग्नासाठी तर गडबड आहेच आहे, नो डाऊट. ओके, तर तुम्हाला प्रत्यक्ष मला भेटा, त्यानंतर आपण उपाय देऊन करू. आणि सगळ्यांना मी सांगतोय दोन गोष्टी, लग्नासंबंधी काय प्रॉब्लेम आहे, होत नाही डिले, डायरेक्ट माझ्याकडे या. आणि काही बरेच उपाय मी इथे सांगू शकत नाही की जे तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो आणि प्लॅनिंग आपण करू शकतो. त्याबरोबर जे जे माझे क्लायंट ऑलरेडी आहेत त्यांना लग्नासंबंधी काय करायचं आहे, व्हॉट्सॲपवर नंबर दिला आहे बघा, लग्नासाठी एक व्हॉट्सॲप नंबर दिला आहे मी, तर त्यासाठी त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुमच्या मुलाचं मुलीचं सगळं लग्नाचा बायोडाटा आणि फोटो पाठवा. म्हणजे माझेच क्लायंट असे की आज मागच्या महिन्यात माझ्याच क्लायंटबरोबरच 3-4 लग्न जमली तिथं बसलेलं पण. तर हे पण लक्षात ठेव, माझ्याकडे तुम्ही येता, तुमच्या हजारो लोक माझ्याकडे येतात ना, तुमचं लग्न जमवण्याचं आम्ही काम करतोय. त्या दृष्टिकोनात तुम्ही ते व्हॉट्सॲपवर जे व्हॉट्सॲप नंबर दिला आहे त्याला मॅट्रिमोनीचा नंबर जसा दिला असेल त्याला तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सॲप करा. आणि लग्नासाठी आपण स्वतः आम्ही आमच्या ऑफिसमधून आमचे काही क्लायंट आहेत त्यांच्याबरोबर जुळवायचा प्रयत्न आम्ही नक्की करू. मेन बेसिकली वयाच्या 38-40 वर्ष झालेले लोक, मुलं मुली आहेत, त्यांचा लग्नाचा प्रॉब्लेम जास्त येतो, डायव्होर्सवाल्यांचा लग्नाचा प्रॉब्लेम आणि मेन आउट ऑफ इंडिया असलेल्या मुला मुलींचा प्रॉब्लेम येतो.
खरं आहे.
त्याने तर जरूर पाठवा, कारण अमेरिकेतच फक्त बघितलं आत्ता या रनिंग कंडिशन अमेरिकेत कमीत कमी 400 ते 500 म्हणजे क्लायंट असे आहेत की लग्नासाठी चालू आहे, लग्न करणार आहेत किंवा आता आउट ऑफ इंडिया जाणार आहेत, की ज्यामुळे आपल्याला तिथं पण ज्यांना सेटल व्हायचं त्या दृष्टिकोनातून आपण ते प्लॅनिंग करू शकतो.
यानंतर अश्लेषा पाटील आहेत सर, त्यांचा कॉल घेऊया. नमस्कार पंडितजींना प्रश्न विचारा अश्लेषा.
बोला.
नमस्कार पंडितजी, मी अश्लेषा पाटील तुमसरवरून बोलत आहे.
नमस्कार.
सर, माझं जन्मतारीख आहे 19/4/96
ओके,
आणि जन्म वेळ आहे 5:47 सकाळी आणि तुमसर.
जन्म ठिकाण,
तुमसर,
तुमसर,
डिस्ट्रिक्ट कुठला?
भंडारा.
भंडारा.
हो, हे भंडार, येस. कसं होतं, काही नाव माहीत नसतात तर ते प्लेसमेंट परफेक्ट करणं गरजेचं. Yes, question.
Sir, माझ्या लग्नाच्याबद्दल विचारायचं आहे आणि माझं जॉब गव्हर्मेंट आहे की बिझनेस?
अच्छा.
ओके, गव्हर्नमेंट जॉब आहे का लग्नासंबंधी? तुम्ही आता काय करताय?
सर, माझं म्हणजे दादा आणि मी सिव्हिल इंजिनियर आहे, तर स्वतःचं आम्ही कन्स्ट्रक्शन कंपनी गावात ओपन केलं आहे. त्यात मी डिझायनिंग प्लॅनिंगचं काम करते.
ओके ओके ओके, ठीक आहे.
अच्छा.
फर्स्ट पॉईंट म्हणजे ही पत्रिका भारतात राहणाऱ्याचीच आहे, म्हणजे आउट ऑफ इंडिया जाण्याची नाही आहे. पॉईंट नंबर 1, अतिशय बुद्धिवान हुशार आहे तुम्ही. नुसतं जर BE झाला असेल तर मे बी मास्टर्स तुमचं होऊ शकतं. शत्रुघ्नता योग राहूमुळं आहे. मंगळ आणि शनी पुण्य, स्वतःची तब्येतीची काळजी घ्या. गुडघा दुखणे, पाय दुखणे हे आजार तुम्हाला होतात, ॲक्सिडेंट शक्यता, काळजी घ्या. ओके, अतिशय बुद्धिमान आहेत तुम्ही. वय तुमचं 85+ आहे. रवी मेष राशीचा उच्चीच आहे, ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट स्किल खतरनाक आहे, बेस्ट आहे म्हणजे. त्यामुळे तुम्ही अतिशय उत्तम रीतीने पुढे जाऊ शकता. आणि व्यवसायात यश आहे का? व्यवसायामध्ये जे यश आहे ते मात्र हळूहळू तुम्हाला मिळेल. ओके, त्या कॉम्बिनेशननी जवळच्या लोकांच्या बरोबर आता कसं घरचं केलं त्याबद्दल तुम्ही करू शकता. आणि गव्हर्नमेंटचा जॉब 70 to 80% government जॉबची पॉसिबिलिटी आहे, कारण रवी मेषेचा उच्चीचा प्रथम स्थानामध्ये आहे. गुरु आणि रवी नऊ पंचमयोग झालेलं आहे. सगळ्या गोष्टी फेवरेबल दिसतात, तर 100% तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला याचा फायदा गॅरंटीड येईल. माणिक वापरा, त्यावर पुष्कराज वापरा आणि चंद्राचं दान करायला पाहिजे सोमवारी जे आहे, एक नारळ आणि 1.25 किलो गहू, ते मात्र दान तुम्ही नक्की करा. तुमचा जन्म अमावस्येचा आहे असं मला पत्रिकेतनं वाटतंय ग्रहावरून, तर अमावस्याला मात्र गरीब लोकांची सेवा किंवा दान करणं गरजेचं आहे. म्हणजे इच्छा पूर्ण व्हायला हरकत नाही. मंगळाची पत्रिका आहे, तर लग्नाच्या दृष्टिकोनात बघताना आपल्याला अजून डिटेल बोलायला लागेल.
पंडितजी, नंतर आणखी एक फोन आहे अमरापूरवरून, दीपकलाल पाटील बोलतायत.
येस,
दीपकजी, प्रश्न विचारा पंडितजींना.
हाँ, हमें तीन भाई है.
हाँ.
हमारा तीन भाई का लगन हो नहीं पाया है क्या?
अच्छा.
हाँ.
अच्छा, तो दीपक जी, आपका जन्म दिनांक बताइए तथा आपका जन्म स्थल और काल क्या है, टाइम क्या है, वो भी बता दीजिए.
टाइम
हमारा जन्म बोरली से हुआ आणि जन्म तारीख आहे 5/2/85 आणि सकाळी 9 वाजता.
मराठीत बोला ना.
मराठीत सांगतो,
हां
हं,
5/2/85
हां,
हं.
आणि बोरली गाव में गावात मी जन्म झाला.
वेळ सांगा, वेळ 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 किती?
वेळ सकाळी 9 वाजता.
हां, आणि जिल्हा कुठला?
हा, सेटवे ते बोरली.
जिल्हा सांगा.
माझा जन्म 5/2/85,
जिल्हा सर, जिल्हा सांगा, जिल्हा कुठला?
जिल्हा सांगली.
सांगली.
हां.
काय क्वेश्चन विचारा.
ते तिन्ही भाई भाई आहे आम्ही.
लग्नाच.
ओके
हा, तिन्ही बायका लगीन होता नाहीये.
okay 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 okay, कर्क रास फर्स्ट पॉईंट. आता मला तुमचीच पत्रिका माझ्यासमोर आहे आणि तिन्ही लोकांची पत्रिका माझ्यासमोर नाही. लक्षात, कॉमन फॅक्टर जेव्हा येतो ना लग्नाचा, या घरात तीन तीन दोघा तिघांची लग्नच होत नाही, भावाचं होत नाही, बहिणीचं होत नाही, मोठ्या भावाचं पण होत नाही, एकामुळे कधी होतं, एकामुळे दोघांचं लटकतं. तरी प्रॉब्लेम पत्रिकेचा असतोच ना, जोडत असतं, पत्रिकेत दिसतोच प्रॉब्लेम आहे. नंबर 1. नंबर 2 म्हणजे काय, तुमच्या पत्रिकेमध्ये जो प्रथम स्थान आणि त्याच्याबरोबर नववं स्थान जे आहे ते अँसेस्टर म्हणजे तुमच्या पूर्वजन्म, तुमच्या अँसेस्टर म्हणजे तुमचे पूर्वज, म्हणजे तुमच्या पूर्वजांनी 4 जन्म, तुमच्या आजोबांच्या वडिलांनी आणि त्यांच्या वडिलांनी काय तर प्रॉब्लेम केला असेल तेव्हा, तर ह्याचं जे प्रॉब्लेम आता तुम्हाला भोगायला लागतं. म्हणून आपण जे काय कर्म करतो, हे वाईट कृत्य केलं, आपल्याला प्रॉब्लेम येतो, पण आपल्या पुढच्या चौथ्या जनरेशनला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हा पण अनेक वेळा हे आपल्याला पत्रिकेत स्पष्टपणे कळतं प्रॉब्लेम केलेला आहे की नाही केला. असं काहीतरी या पत्रिकेत स्पष्ट दिसतं की येतो आहे, त्यामुळे काय ना काय प्रॉब्लेम आहे, ते सुधारणा करणं गरजेचं आहे. याच पत्रिकेत मंगळ बिंगळ काही नाही, नॉर्मल पत्रिका शांत उत्तम चांगला व्यक्ती, अतिशय उत्तम व्यक्ती आहे. मात्र लग्नाचं सुखस्थानामध्ये मंगळ बसलेला आहे आणि लग्नाचा कारक जो ग्रह रवी आहे तो व्ययात गेला आहे. लवकर लग्न न होणे, झालं तरी डायव्होर्स होणे असा अर्थ होतो. त्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. यासाठी मी अर्कविवाह करायला सांगेन, यांना नीलम वापरायला सांगेन, पाचू वापरायला सांगेन, इच्छापूर्ती कुपीचा वापर करायला सांगेन. मंगळाचं दान आणि रवीचं दान हे तुम्हाला करायला लागेल. आणि ज्या घरात राहता ते घर वास्तुशास्त्र परफेक्ट करा. लग्नासाठी नैऋत्य कोपरा किंवा तुमचा परफेक्ट पश्चिम बाजू जी आहे ती वीक असेल त्या ठिकाणी दोष लग्नामध्ये अडथळा येऊ शकतो. ते प्लॅन मला पाठवा किंवा मला सांगितलं तर तुम्ही ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये लोक येतात, या तुम्ही मला भेटा, प्लॅन दाखवा मला, आणि दोन भावांचे ते पण मला पत्रिका दाखवा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह आपण करू शकतो. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये क्लिअरिटी येईल.
नक्की सर, पंडितजींनी अशा प्रकारे अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे. अनेक जण त्यांच्याकडे स्वतःच्या शंका कुशंका घेऊन येतात, कुंडलीविषयी, त्यांच्या विवाहाविषयी, पुढील आयुष्यातल्या वाटचालीविषयी विचारतात आणि पंडितजी योग्य तो त्यांच्या कुंडलीचा अभ्यास करून त्यांना मार्गदर्शन करतात. अशाच काहींच्या प्रतिक्रिया पाहूया.
मी रमेश जोग पुण्याहून बोलतो आहे. तर मी माझ्या मुलीचं लग्न जमत नव्हतं म्हणून मी पंडित शिवकुमारांचं रेफरन्स मला मिळाला. तर त्याप्रमाणे मी त्याची पत्रिका वगैरे दाखवली, तर त्यांनी काही शांती आणि हे सांगितले, काही प्रॉडक्ट सांगितले, ते सगळे आम्ही घेऊन झाल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला एक चांगलं स्थळ आलं. त्यानंतर आमच्या जावयांची पत्रिका दाखवली सरांना आणि त्यांनी म्हटले की याला अर्कलग्न, लग्नाच्या आधी अर्कलग्न करून घ्या असं सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही अर्कलग्न करून घेऊन मगच आम्ही याला हे लग्नाची तारीख धरली. त्याप्रमाणे आम्हाला खूप जावई खूप चांगले मिळाले आणि त्यांचा संसार खूप सुखात चालू आहे. त्यामुळे मी अनेक जणांना, बाकी लोकांना मी सांगू इच्छितो, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असतील त्यांनी सरांचा ॲडवाईस जरूर घ्यावा.
नक्कीच. यानंतर आणखी पुढे जाऊया. पंडितजी, बऱ्याच जणांना संतती होण्यात पण बऱ्याच जणांना अडथळे येतात किंवा अडचणी असतात, तर त्याविषयी काय सांगाल?
हो का, <clears throat> आपला भारत देशचा एवढा सुसंस्कृत आणि एवढ्या गोष्टीचा भरणा आपल्या भारतामध्ये आहे की चांगलं अपत्य होण्यासाठी काय करायला पाहिजे सगळं व्यवस्थित ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. फक्त प्रॉब्लेम हा की आपला संस्कृत भाषा येत नाही आणि आपल्या कुठल्याही शिकण्याच्या अभ्यासक्रमामध्ये कुठलीही गोष्ट इन्क्लूडच केलेली नाही. आपण भारतीय म्हणजे काय, भारतीय संस्कृती म्हणजे काय, काहीच माहीत नाही. जे आपलं थोडं मंत्र म्हटलं, हे म्हटलं, देवाची पूजा केली, झालं, असं आहे, असं नाही आहे. तर आपल्या सगळ्या गोष्टी आहेत का. त्यामुळे पत्रिका ज्या ज्या ठिकाणी माझे क्लायंट असे आहेत, 5 वेळा IVF केल्यानंतर पण 6व्या वेळेला नॉर्मल प्रेग्नन्सी, नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. वाईला माझं क्लायंट आहे, 4 वर्ष 3 वर्ष मुलगी आहे आता ती. ओके, ज्यांना 2दा IVF केलं त्यांचं पण झालेलं आहे. ज्यांना BP आहे आणि त्याबरोबर शुगर आहे त्यांना पण त्या ठिकाणी 28व्या वर्षी प्रॉब्लेम आहे, ते पण 2 जुळून आता अमेरिकेमध्ये त्यांच्या घरी मी जात असतो. तर संततीचे प्रॉब्लेम खूप पत्रिकेत क्रिटिकल असतात, ते बघितल्यानंतर घराचा वापर दोन्ही कॉम्बिनेशन केल्यानंतर आपण गर्भरक्षा मंत्र बाकीच्या गोष्टी सगळ्या देऊन चांगली संतती तयार करू शकतो आणि आपण आजपर्यंत तसं केलेलं पण आहे.
नक्कीच. यानंतर विजयजी आहेत पुण्यावरनं, त्यांचा कॉल घेऊया. विजयाजी, तुमचं स्वागत आहे. सरांना प्रश्न विचारा.
हां, हॅलो, नमस्ते सर,
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते मॅडम. माझ्या मुलाविषयी विचारायचं आहे. 22/7/90.
हां.
ओके,
कर्जत, जिल्हा रायगड.
वेळ?
वेळ दुपारी 3 वाजून 2 मिनिटे.
ओके, कर्जत आहे. क्वेश्चन काय विचारा,
मुलाच्या लग्नाचा योग.
काय करतो मुलगा?
IT कंपनीत आहे, BBA झालं आहे.
<laughs> बघा, काही काळजी करू नका. तुम्हाला वाटतं लेट लेट झालंय, प्रॉब्लेम नाही. अतिशय चांगला मुलगा आहे, अतिशय हुशार आहे, बुद्धिमान आहे, स्मार्ट आहे, प्रेमळ आहे, जबरदस्त पत्रिका आहे, काळजी करायची गरज नाही. संतती 2 मुलं आहेत, पहिला मुलगा दुसरी मुलगी असा आहे. वय वर्ष कमीत कमी 89 आहे, अब्रॉडला जाणार आहे, आउट ऑफ इंडिया सेटल होणार आहे आणि अतिशय बुद्धिमान आहे. ओव्हरऑल सगळं चांगलं आहे. लग्नाची त्यांच्या लग्नानंतर भाग्योदय पण आहे. मी सांगितले उपाय करा, लग्न काय जास्तीत जास्त 4 महिन्यात लग्न होऊ शकतं. टेन्शन घेऊन का, चांगली पत्रिका आहे मुलाची. पुष्कराज वापरा, डायमंड वापरा, रवी आणि मंगळ अंगारे शांती करा, मंगळाचं दान करायला चालू करा, इच्छापूर्ती कुपीत लिहून ठेवा, तुमच्या घराच्या वायू कोपरा इच्छा लिहून ठेवा, ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी घडून येतील. अजून काय असतं मला भेटा. पण या मुलाच्या लग्नाचं टेन्शन अजिबात घ्यायची गरज नाही. उलटं चांगली मुलगी बघा, उलटं इतका चांगला मुलगा एकाचा नवरा होणार तो मुलीचं सख्त भाग्य आहे. त्यामुळे चांगली मुलगी पण बघा, संसार चांगला चालेल.
पंडितजी, बऱ्याचदा असंही होतं की जेव्हा विवाहस्थळासाठी एखादा स्थळ बघतात तेव्हा त्या मुलाला सगळं चांगलं असतं, शिकलेला असतो, हुशार असतो, अगदी कर्तृत्ववान असतो, पण त्याच्याकडे स्वतःची प्रॉपर्टी नसते म्हणून त्याला नाकारलं जातं. अशा वेळी अशांना तुम्ही काय सल्ला द्याल?
पुढच्या एपिसोडमध्ये उत्तर देतो मी, <laughs> कमी वेळ आहे. अतिशय क्रुशल प्रश्न आहे.
माणूस गरीब आहे, कमी पगार आहे म्हणून त्याला लग्न न करायचं असं पण होतं. ह्या संबंधी डिटेल उत्तर द्यायचं आहे, मी पुढच्या वेळेला नक्की देतो.
हां, हां.
आणि संततीमध्ये आता मी बोलत होतो तुम्हाला, आपली संतती आपण घडवायची असते, आपल्या संतती आपली प्रॉपर्टी आहे.
हां, हां.
पैसे बेसे जे काय टिकत नाही कधी. आपण दिले संस्कार जे आहेत तेच मुलांच्यावर 100% टिकतात. तर त्या दृष्टिकोनातून मी जगाला सांगतो की संतती अशी पाहिजे, हे पाहिजे, ते करा, ते करा, संस्कार सांगतो मी.
हं, हं.
आणि त्याच पद्धतीनं मी माझ्या घरात माझ्या मुलांसाठी करत असतो. माझी मुलगी पलक जी आहे ती मिस ग्रीन MAHARASHTRA, म्हणजे पूर्ण संपूर्ण MAHARASHTRA सगळ्या जिल्ह्यामध्ये ॲज अ मिस ग्रीन म्हणून तिला हा अवॉर्ड मिळाला होता मागच्या महिन्यातच.
हं, हं.
हे तुम्ही बघू शकता फोटोग्राफ. तरी लहान असल्यापासून तिला ड्रॉइंगची आवड होती, पेंटिंगची आवड होती. लहान आहे, 15 वर्षे फक्त, जास्त दहावीला आहे आत्ता ती. आणि संपूर्ण MAHARASHTRAत मिस ग्रीन तिला आवड. 5'7" हाईट आहे तिची. लहान असताना पेंटिंग काढणं, ड्रॉइंग काढणं, त्याबरोबर ते हिपहॉप डान्स आहे, बाकीचे आहेत, कथ्थक आहे, त्याबरोबर मार्शल आर्ट आहे, तायक्वांदो आहे, हे सगळ्यामध्ये एक्सपर्ट आणि या सगळ्या गोष्टी तिने केल्या.
हं, हं.
आणि मी तिला सपोर्ट करत गेलो त्या पत्रिका बघून वगैरे. आणि त्याबद्दल अभ्यासात तर हुशार आहेच आहे, आता 10thला आताही आहे. आणि आपण असा संस्कार करून आपल्या मुलांना आपण त्यांच्या अंगातले गुण जे आहेत ते बाहेर काढून त्याला आपण बाहेर आणायचा प्रयत्न केला तर जे पुढच्या जीवनामध्ये खूप स्ट्रॉंगली उभारतात. आपण असं फक्त पत्रिकेत बोलतो, पंडित शिवकुमार बोलतो, पंडित शिवकुमार सांगतात, पण पुढं काय आहे? म्हणजे जे आपण बोलतो, जे बोलतो ते आपण करून दाखवलं तर एव्हिडन्स होतो की यस, पंडितजींनी पण केलंय, म्हणजे जे केलंय तर आम्हाला पण फरक पडू शकतो बाबा, आपलं पण असं होऊ शकतो बाबा, हा विश्वास दाखवायला फक्त त्या डेस्कवर येऊन मी बडबड करून उपयोग नाही, त्या संबंधी गोष्टी मी करून दाखवल्या तर तुमचा विश्वास बसेल.
खरंय. खरं तर हे त्याचं उदाहरण आहे सर. <chuckles> खरंय.
असं मी माझा एक साधा प्रेमळ प्रयत्न, माझा एक प्रांजळ प्रयत्न केला. आणि माझं त्यात काही नाही आहे, तिनं स्वतःहून डेव्हलप झालं, 5'7" हाईट आहे, त्या लहान वयाचं खूप मोठं अचिव्हमेंट केलं. असं तुमच्या मुलांनी पण अचिव्हमेंट करायचं, तुमच्या मुलांनी काय करायला पाहिजे, कुठल्या साईडला जायला पाहिजे, इंजिनिअरिंगला जायला पाहिजे, काय जायला पाहिजे, हे आता परत परीक्षा आल्या, तुम्हाला आता 10वीच्या परीक्षा टेन्शनचं काम आहे, आता अभ्यास किती करायचा, किती पर्सेंट, उगाच तुम्हाला 90% पाहिजे, 90% पाहिजे, काय गरज आहे, काय गरज नाही. बाकीच्या गोष्टी पॉझिटिव्ह असतील ना, अशा काय तर कलागुणामध्ये पुढे येतील, त्यांना तसं आणायचा प्रयत्न करा, अभ्यास तर आयुष्यभर राहायचं आहे. तर काय केलं पाहिजे आपल्या मुलांसाठी हे मात्र तुमची मुलांची पत्रिका बघितली तर ते कळतं, आणि काय कुठल्या लेवलला जाईल हे पण कळतं, आणि त्याला जीवनामध्ये सुखी आनंदी जीवन आपण देऊ शकतो.
नक्कीच पंडितजी, हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलात आणि मला याबद्दलच विचारायचं आहे की आपण बऱ्याचदा म्हणतो की इव्हन आपल्या मुलांना इतर मुलांशी कंपेअर करतो आणि मग त्यांच्या मनात खूप हीन भावना येते.
कंपेअर करतो, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग मला आणखी एक हेच विचारायचं आहे की कुंडलीचा अभ्यास मुलांचा करणं महत्त्वाचंच आहे आणि तर मग काय पाहायला हवं आणि तुम्ही काय बघता त्यात आणि पालकांना कसं मार्गदर्शन करता अगदी थोडक्यात?
बरोबर. बघ कसं आहे माहिती आहे का, एखाद्याची पत्रिका, एखादा मुलगा 2 वर्षाचा मुलगा आहे किंवा 4 वर्षाची मुलगी आली लाईफमध्ये ही मुलगी जॉब करणार का बिझनेस करणार पहिला क्वेश्चन आहे. 100% क्लिअर पाहिजे. येस जॉब करणार, येस बिझनेस करणार, फिनिश. हे जेव्हा तुमचं ठरतं मग त्यांचे कलागुण कुठले आहेत, मग डान्समध्ये पुढे येते का किंवा ॲक्टिंग का, किंवा खूप मोठी खेळाडू होऊ शकतो. नॅशनल चॅम्पियनला माझ्या आजपर्यंत 10 ते 12 क्लायंट आहेत, नॅशनल चॅम्पियनशिपला गेलेत, अगदी जिल्हास्तरीयपासून नॅशनल ऑलिम्पिकवर गेले आहेत. हे सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे ऑलरेडी आहेत. तर हे आपण लहान असताना अभ्यास करून प्लॅन केलं ना, त्याची कपॅसिटी कॅलिबर ओळखलं ना, तर आपण ते पुढे शकतो. अजून काय होतं बघा, लहान मुलं खूप दंगा करतात, खूप भांडतात, एका ठिकाणी बसत नाहीत, आई वडिलांना कंटाळा, रडत, काय करू मुलाचा इतका त्रास देतो मला, भयानक उठत नाही, जेवत नाही, काय नाही त्रास.
नक्कीच.
मग हे जे आहे त्या मुलांच्या पत्रिकेमध्ये नॅशनल चॅम्पियनशिप होण्याची शक्यता असते, त्याकडे तुम्ही बघत नाही, आताची ॲक्टिव्हिटी बघता, पुढं काय होणार आहे ते पत्रिकेत कळतं. या गोष्टीचा वापर करून तुमच्या मुलाचं भविष्य तुम्ही घडवू शकता आणि त्याला पुढं आणू शकता. आपणच नाही, आपल्या संपूर्ण भारतातल्या पूर्ण जे काय लोक विद्यार्थी मुलं आहेत त्या सगळ्यांना आपण पुढे नेऊ शकता. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र हे आपलं अगाधशास्त्र आहे आणि त्याला मान्यता पण आहे. आणि आज वर्ल्ड, मी आज USला जातो, सगळ्या देशात जातो, सगळीकडे जे मान्यता आणि सगळे लोक याचा वापर करत आहे, तुम्ही वापर करा आणि त्याच पद्धतीनं जीवनामध्ये सुखी समृद्ध व्हा, हेच मला सांगणं आहे.
नक्कीच. नक्की सर, तुम्ही सुद्धा पंडितजींचं मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल प्रत्यक्ष तर नवी मुंबईत वाशी इथं ते असणार आहेत 21 डिसेंबरला, म्हणजेच या गुरुवारी, आणि पुढच्या मंगळवारी सुद्धा म्हणजे 26 डिसेंबरला ते भेटणार आहेत.
आणि माझं एक ॲप पण येते, वास्तू शिवकुमार ॲप. का तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे, फोन लागत नाही तर ते वास्तू शिवकुमार जे ॲप आहे ते डाउनलोड करा आणि डायरेक्ट माझी अपॉइंटमेंट ऑनलाईन तुम्हाला पत्रिका बघण्यासाठी घेता येऊ शकते. यासाठी मी ते ॲप तयार केले, ते वापरून बघा. त्यात जर तुम्हाला काही बदल करू, पण शक्यतो आता अपॉइंटमेंटसाठी माझा ॲप वापरायचा प्रयत्न करा जर फोन नाही लागला तर.
नक्कीच पंडितजी, तुम्ही इथे आलात, खूप छान झाला आजचा शो. वेगळे प्रश्न प्रेक्षकांचे सुद्धा आले, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.